बघता बघता इथे यशवंत सनगरे यांच्या वाड्याच्या इथं आलो. मला जरा वाड्यातून आवाज आला फॅनचा, म्हणजे पंख्यांचा आवाज आला. बैलांसाठी अतिशय सुंदर म्हणजे बल्ब. यश, तू पण इथे आहेस काय?
अरे, कधी आलास तू?
अरे, का आलो, वरती गेलो होतो.
आता मधीच कसं काय?
अरे, सुट्टी होती ना म्हणून आलोय.
हा.
बघतोय तर बैलांसाठी एवढी मेहनत म्हणजे अतिशय सुंदर. भेकरेवाडीतलं म्हणजे भेकरेवाडीतला पहिला पहिला असा वाडा असेल ज्यामध्ये आपल्याला चार बैल आहेत आणि चार बैलांच्या वरती फॅन, तिकडे एक फॅन त्या दोन बैलांसाठी आणि ह्या दोन बैलांसाठी फॅन. आणि हे यश सनगरे, ह्यांनी यांच्या वडिलांना, यांचे वडील यशवंत सनगरे, तुम्ही फॅन का लावलेत वाड्यामध्ये?
फॅन म्हणजे बैलांना संध्याकाळची मच्छर येते बाहेर, पाऊस लागला की मच्छर कशी वाड्यात येते आतमध्ये, म्हणून फॅन लावले.
होय काय?
हा.
मग हे तुमच्या बैलांची नावं काय?
ह्याचं नाव हरण्या, त्याचं नाव बनशा, ह्याचं भोरू आणि त्याचं पिंट्या.
मग तुम्ही एवढं प्रेम करता, पण तुम्ही शर्यती बिर्यतीला बैल नेता की नाही?
शर्यतीला नेतो. शर्यतीला नेतो, पण आता कसं तो जरा म्हातारा झालाय ना, म्हणून तो नवीन आणलेला आहे.
मग तुमचे घरचे बैल आहेत की तुम्ही
नाही, नाही, हे दोन विकत आणलेला आहे, तो फक्त घरचा आहे आणि ह्याला लहान असताना आणलेला आहे.
म्हणजे तुमचा घरचा कुठला बोलताय?
तो तो तिकडचा.
तो मोठ्या शिंगावाला आहे, तो तुमच्या घरचा आहे. हा बैल तुमच्या घरचा.
हा.
आणि एवढा वाडा साफसुथरा सतत, म्हणजे 5-5 मिनिटांना, 10-10 मिनिटांना, अर्ध्या अर्ध्या तासाने येतं की काय वाड्यामध्ये?
होय.
लाईटीने तुम्ही लावले आहेत, म्हणजे भेकरेवाडीतलं परफेक्ट नियोजन तुम्ही बोलायला गेलात ना तर हे आहे. म्हणजे बैलांसाठी एवढी सेवा मी अशी आजपर्यंत भेकरेवाडीमध्ये कधी पाहिली नव्हती. म्हणजे शर्यतीला पण बैल नेतात, एक हौस म्हणून शर्यतीला पण बैल नेतात म्हणजे. आणि खरंच बैलांची खूप चांगली काळजी घेतात. यश सनगरे, तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसबद्दल शुभेच्छा. असं आम्हाला वाटतं की तुम्ही आता बैल जसे सांभाळता तसे जर तुम्ही गायी घेतलात तर तुमचं त्याच्यातून दुधाचं उत्पन्न होऊन तुम्हाला यश, पुढे यश पण भेटेल. तुमच्या नावातच यश आहे. परंतु खरंच सुंदर असं नियोजन आपल्याला बघता येईल इथे भेकरेवाडीमध्ये. चार बैल आणि बैल पण बघा कसे. बैलांना किती वाजता तुम्ही सोडता चरायला बिरायला?
सकाळी 6 वाजता सोडतो शाळेत जायचं असलं की, आणि 8:30 8:45 पर्यंत घेऊन येतो.
आणि शाळेत किती वाजता जाता मग?
शाळेत 9 9:30 पर्यंत.
शाळेत 9 9:30 पर्यंत. नाही, खरंच सुंदर असं नियोजन. आणि शाळेतला एवढा अभ्याससुद्धा करून बैलांच्याकडे एवढे लक्ष देणे. याचे वडील यशवंत सनगरे मुंबईला असतात, तरी हा मुलगा कितवीला असतो आता?
मी आता नववीला आहे.
नववीला आहे. नववीला असून सुद्धा शाळेतलं सर्व करून घरातले बैलांचं सर्व काळजी घेतो. आणि हे त्यानेच फॅन वाटतं सांगितलं मला, असं समजलं नंतर की हे फॅन आहेत ते वडिलांनी ते एकच फॅन आणला होता, तर चार बैलांना एक फॅन कसा पूर्ण म्हणून अजून एक फॅन त्यानं स्वतः घेतला स्वतःच्या पैशातून. तिकडचा फॅन आहे तो. छान. यश सनगरे, तुम्हाला हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि खरंच असं चांगलं काम करत राहा, यश मिळवत राहा. तुमच्या नावातच यश आहे. चला, धन्यवाद यश सनगरे. चला, येतो मी.